म्हैस मरती नाही, पाणी अंगावर म्हशी लवकर टाक ते मरते की राव.
काय?
त्या म्हैस मरते की म- मरतय त्या म्हैस मरती, नाहीतर मग तिला लवकरच पाणी तिच्या अंगावर टाकावं लागतंय.
हा. म्हैस मरते.
पाणी नाही टाकलं म्हशीच्या.
कुणाच्या अंगावर?
धामणीची म्हशीची नजर एक झाली की म्हैस मरती.
बघा, आजोबा म्हणतात धामिनीची आणि म्हशीची नजर एक झाली की म्हैस मरती, असं कुणाला बी विचारा म्हणतात.
कुणाला विचारा तुम्ही.
तर मित्रांनो बघू शकता, दोन बेडूक खाल्ले त्या धामणनी. धामण. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण मसला खुर्द या ठिकाणी राम नरोडे यांचा आपल्याला कॉल आला मित्रांनो. बघू शकता हा त्यांचा कोटा आहे मित्रांनो, शेतात बघू शकता ह्या ठिकाणी त्यांचे राहतात वगैरे ह्याच्यात. आणि ह्याच्यामध्ये एक साप जाऊन बसला मित्रांनो. तर बघू आपण कुठल्या जातीचा साप आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि असा व्हिडिओ बघून कुणी पकडण्याचा प्रयत्न करू नका.
साप आहे दहा मिनिट इथं कोपऱ्यात.
या इकडं.
असं या इकडून म्हणजे जर गेला तर तिकडे जावं.
हा हा कुठं कुठं कुठून कुठं आला?
तिथं होता मी त्या टिप्पी तिकडे गेलतो औषध आणायला.
हा
नंतर तिथनं असं फास्ट पळत आलं, एवढं असं आहे.
हा तोंड मोठा आहे का बारका आहे?
काय दिसलंच नाही ना अंधारात, तिकडे पुढे पळालं.
एवढा आहे मोठा, एवढा आहे.
बरोबर, ठीक. हा
असं म्हणलं तुम्ही.
हा हा
मला वाटतं धामीना का काय लय सरकार पळाली.
आणि
बघू शकता मित्रांनो, अतिशय मोठ्या साईजचा RatSnake आहे मित्रांनो. हा, ही हे आपला RatSnake म्हणजे धामण आहे.
काय म्हणा.
हा, धामण आहे. खूपच मोठ्या साईजचा हा RatSnake आहे दिसतोय तुम्हाला. तर मित्रांनो हा साप या ठिकाणी याच्यासाठी आला असावा की अं, उंदीर वगैरे खाण्यासाठी आला असावा मित्रांनो साप हा. आणि जिथं खायला असतं तिथं उंदीर असतातच, आणि जिथं उंदीर असतात तिथं हा RatSnake येतोच. आणि मित्रांनो हा RatSnake याच्यासाठी नाव पडलेलं आहे की हा उंदीर खाण्यामध्ये एक्सपर्ट आहे. बघू शकता बेडूक पण आलाय आणि हा साप बेडूक पण खातो, परंतु त्याचं फेवरेट अन्न आहे मित्रांनो अं, उंदीर. बघू शकता किती मोठ्या साईजचा आहे आणि त्याची हालचाल चालू आहे. तर मित्रांनो आपण त्याला रेस्क्यू करूया आणि डब्यामध्ये पॅक करण्याचं किंवा पिशवीमध्ये त्याला व्यवस्थित त्रास न होता पॅक करून पर्यावरणामध्ये रिलीज करूया मित्रांनो. असा व्हिडिओ बघून कोणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण हे एक काम एक्सपर्ट सर्पमित्राचे आहे. तर मित्रांनो बघू शकता कशा ठिकाणी हा असं जळण आहे मित्रांनो. <clears throat> आणि या ठिकाणी थोडंसं हा आहे तिथं. तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी असं शेंचं शेतातलं शेतातलं म्हणण्यापेक्षा गावाच्या जवळच मित्रांनो ह्यांचं कोटा आहे. आणि हे आजोबा इथे दोस्तात. तुम्हाला दिसला का साप?
नाही, मला दिसलं, मी आलतो
तुम्हाला दिसला? हा
मला
जेवण करतो मी.
हा
मी तिकडे औषध न्यायला गेलो पेटीत, तर तिथनं पळत आले.
हा तर मित्रांनो बघू शकता आजोबा इथे झोपतात वगैरे. आणि तर आजोबा ही साप जी आहे तर आपल्या शेतातलं चांगलंच काम करते, म्हणजे उंदीर खाण्याचं काम करते. आता हे तुमचं धान्य आहे इथं, धान्याची पोती फोडायला खायला उंदीर येतात, तर ते उंदीर खायचं काम करते साप. पण कसा म्हणता का तुम्ही घाबरता ह्याला?
मग कसं आमच्या गावात अशी पा पाच चार जण झाली झोपलेल्या जाग्यात, पाच चार जण झाली झोपलेल्या.
हा हा हा.
मला दहा मिनिट वाटायला बाबा, लय पळालो होतो बाबा.
शंभर टक्के मसरास नाही टाकायचं. ही मसराची त्याची जर ही झाली तर मरते की राव, म्हैस मरते की.
हा. काय मरते का?
मग म्हैस
तर मित्रांनो बघू शकता, हे आजोबा म्हणतात धामिनीची आणि सापाची नजर जर म्हणजे म्हशीची नजर झाली काय होतंय?
धामणीची म मरतय दा म्हैस मरते, नाहीतर मग तिला लवकरच पाणी तिच्या अंगावर टाकावं लागतंय.
हा, कोण म्हैस मरते. हा, कुणाच्या अंगावर?
पाणी नाही टाकलं म्हशीच्या
तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीचं आपल्या खेडेगावामध्ये. तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीचं आपल्या खेडेगावामध्ये कसली मोठी अंधश्रद्धा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीची अंधश्रद्धा आहे की ही धामण RatSnake, हा म्हशीची आणि हिची नजरा नजर झाली तर म्हैस मरते.
म्हैस मरते. पाणी नाही आणि पाणी जर टाकलं लवकर म्हशीच्या अंगावर मरत नाही.
बघू शकता आजोबा म्हणतात, हा बघू शकता आजोबा म्हणतात, पण आपण पकडूया आणि त्यांना व्यवस्थित सगळं सांगूया. नाही ना पळत नाही, मी आहे की पकडल्यावर कशाला पळतोय. तर मित्रांनो बघू शकता अतिशय बिग साईजचा असा RatSnake आहे मित्रांनो, त्याला धामण म्हणतात. तर आजोबा ही साप काय चा-, चावतोय, परंतु हा साप बिनविषारी आहे. आणि तुम्ही जी म्हणताय का ना ही, अं, म्हशीला वगैरे ही इजा होते, म्हणजे म्हशीची ही नजरा नजर झाल्यावर काय होते?
म्हैस मरती नाही पाणी अंगावर म्हशी लवकर टाक.
बघू शकता मित्रांनो अतिशय चुकीचा गैरसमज आहे. तर आजोबा ही सापाचा आणि म्हशीचा काही संबंध नाही. लोकांनी ही म्हणजे आपल्याला लोकांनी हा अंधश्रद्धा ही. तर मित्रांनो बघू शकता दोन बेडूक खाल्ले त्या धामणनी, धामणनी दोन बेडूक खाल्ले होते मित्रांनो, आणि ते धामणनी हम्म तर तिसरा आला होता जवळ खाण्यासाठी, पण तो खाल्ला नाही.
तिसऱ्या इकडे पायात आलं. तिसरे पण इथं आलं.
तर बाहेर घ्या, बाहेर घ्या पोत, या सगळे बाहेर तुम्ही या.
हा
तर मित्रांनो हा आहे RatSnake. तर आत्ताचा आजोबाच्या म्हणण्याप्रमाणे <clears throat> एक विषय, हा ठेवा ते ठेवा, काय विषय नाही. हे आजोबा म्हणतात की ह्या धामणचं ह्या इकडे बाहेर इकडे तुम्ही या सगळी बस.
धामणीची म्हशीची नजर एक झाली की म्हैस मरते.
बघा आजोबा म्हणतात धामिनीची आणि म्हशीची नजर एक झाली की म्हैस मरती, असं कुणाला विचारा म्हणतात.
कुणाला विचारा तुम्ही.
पण आजोबा ही एक अंधश्रद्धा आहे, तुम्हाला सांगतो ही खरं नाही. हा RatSnake आहे आणि हा बिनविषारी आहे, ही कुणाला त्रास देत नाही आणि हा शेतकऱ्याचा मित्र आहे. म्हणजे आपल्या शेतात जी उंदीर वगैरे निघतात तर ही खाण्याचं काम करते, जे उंदीर नासधूस करतात तर हे खाण्याचं काम करते. तर तुम्हाला म्हणजे ही आता पै-, सगळीकडे अशीच म्हण आहे. आता आमचं एकच काम आहे की व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच आहे, सापांविषयी जनजागृती झाली पाहिजे आणि समाजामध्ये जी गैरसमज आहेत, जी अशी अंधश्रद्धा आहे तर ही दूर झाली पाहिजे. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे. असा व्हिडिओ बघून कुणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर मित्रांनो आपण ह्याला व्यवस्थित असं पॅक करूया. ठेवा पिशवी समोर.
तर मित्रांनो बघू शकता, न त्रास देता व्यवस्थित असं याला आपण पॅक केलेला आहे. आणि आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला ही गोष्ट शिकायला मिळाली की ह्या आजोबांनी जी आपल्याला सांगितली ती गोष्ट आजोबा एकदम चुकीची आहे. आणि ही साप काय म्हशीला बघत नाही, ह्या सापाची नजरा नजर झाल्यावर म्हैस काय मरत नाही, ही डोक्यातनं काढून टाका. आणि तुम्ही पण समोरच्या माणसाला सांगा की हा साप शेतकऱ्याचा मित्र आहे, ही उंदीर खाण्याचं काम करते, तर ही म्हशीची आणि हे जी नजरा नजर होत नाही किंवा म्हैस मरत नाही, ही चुकीचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो आपण याला पर्यावरणामध्ये रिलीज केला, बघू शकता. हा RatSnake.